मित्रांनो, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व सध्या दणक्यात सुरू आहे आणि या नव्या पर्वाचा TRP देखील खूप हाय आहे. ऐतिहासिक असा TRP या पाचव्या पर्वाने घेतला आहे. काही दिवसापूर्वी या शोचे TRP report समोर आले होते आणि या TRP रिपोर्टनुसार पहिल्याच आठवड्यात हा जो कार्यक्रम आहे Big Boss Marathi season number 5 हा पाचव्या क्रमांकावर होता आणि दुसऱ्या आठवड्याच्या TRP रिपोर्टनुसार हा कार्यक्रम आता चौथ्या क्रमांकावर आहे. आणि आजच रितेश भाऊंच्या दुसऱ्या भाऊच्या धक्क्याचा TRP आलाय आणि हा TRP अगदी त्याच्यापेक्षा जास्त डबल TRP भाऊच्या धक्क्याचा आहे, तो म्हणजे 3.2. बघा, रियालिटी शोचा बाप आपला बिग बॉस मराठी ठरतोय, ही आपल्यासाठी खरंच आनंदाची बातमी आहे. आता बघा, बिग बॉस तर व्यवस्थित चाललेला आहे, सगळीकडे बिग बॉसची चर्चा आहे, कंटेस्टंटची चर्चा आहे, रितेश भाऊंची चर्चा आहे, टास्कची चर्चा, सगळी चर्चा असताना अजून एक चर्चा बिग बॉसच्या फॅन्समध्ये रंगलेली, ती म्हणजे पहिली वाईल्ड कार्ड एंट्री कोणाची होणार. कारण आता जवळजवळ 20 दिवस झालेले आहेत, आता प्रेक्षकांना वेध लागले ते म्हणजे पहिल्या वाईल्ड कार्ड एंट्रीची. तर सोशल मीडियावर सध्या 3-4 नावं चर्चेत आलेत. त्यामध्ये पहिलं नाव आहे ते म्हणजे योगिता चव्हाणचा नवरा सौरभ चौगुले. बघा, योगिता चव्हाण ही सध्या बिग बॉसच्या घरामध्ये मेंटली खूप डिस्टर्ब आहे, त्यामुळे सौरभ चौगुलेची एंट्री बिग बॉसच्या घरामध्ये होऊ शकते अशा चर्चा रंगलेल्या आहेत. तशा गोष्टी सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात होताना दिसतात. कारण बघा, सौरभ चौगुले आणि मेकर्सचं सुद्धा बोलणं झालेलं आहे, कदाचित तो या आठवड्यामध्ये येऊ पण शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर सौरभचं नाव मोठ्या प्रमाणात घेतलं जात आहे. त्यानंतर दुसरं नाव सोशल मीडियावर चर्चेत येते ते म्हणजे RJ Sumit. याचं नाव का चर्चेत आलं तर RJ Sumit हा प्रत्येक वेळी सोशल मीडियावर आपलं मत व्यक्त करताना दिसतोय, टीम एच्या विरुद्ध तो सतत बोलताना दिसतोय आणि त्याने एक व्हिडिओ बनवला होता आणि तो सांगत होता की मला बिग बॉसच्या घरामध्ये जायचं आहे as a wild card contestant आणि त्यासाठी तुम्ही कलर्स वाईज जे काही प्रोमो शेअर करता त्याच्यावरती टॅग करा की RJ Sumit त्याला बिग बॉसच्या घरामध्ये पाठवा. असे विविध प्रकारचे व्हिडिओ तो सोशल मीडियावर शेअर करतो आणि लक्षात येते की त्याला बिग बॉसच्या घरामध्ये जायचं आहे, त्यासाठीच याचं नाव चर्चेत आहे. तर RJ Sumit येतो का बिग बॉसच्या घरामध्ये हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता तिसरं नाव चर्चेत आले ते म्हणजे आपला हिंदुस्थानी भाऊ म्हणजेच विकास पाठक. बघा, असं सांगितलं जाते की बिग बॉसचे मेकर्स आणि हिंदुस्थानी भाऊ यांच्यामध्ये बोलणं झालेलं आहे आणि बिग बॉसच्या मेकर्सने हिंदुस्थानी भाऊला अप्रोच केलेला आहे की तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये या. आता हिंदुस्थानी भाऊने याच्यावरती अजूनही काही त्यांना निर्णय कळवलेला नाही आहे, त्यामुळे हिंदुस्थानी भाऊ येईल की नाही हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण आणि जर हिंदुस्थानी भाऊ बिग बॉसच्या घरामध्ये आला तर तो कोणत्या टीमसोबत खेळेल हे पाहणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. यायला पाहिजे हिंदुस्थानी भाऊने, कारण ज्या पद्धतीने अरबाज त्यानंतर वैभव हे थोडेसे निगेटिव्ह जात आहेत, त्यामुळे जो कोणी बाहेरून आतमध्ये येणार आहे तो साहजिकच त्यांच्या विरुद्ध खेळणार आहे. आणि हिंदुस्तानी भाऊ जर बिग बॉसच्या घरामध्ये आला ना तर लय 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 मजा येईल. काय वाटतं तुम्हाला, हिंदुस्तानी भाऊने बिग बॉसच्या घरामध्ये यावं का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर हिंदुस्तानी भाऊ आहे ना, तो हिंदी बिग बॉसमध्ये झळकला होता, बहुतेक मला वाटतं सीझन 13मध्ये तो आला होता. बाकी हे जे दोन कंटेस्टंट आहेत, जसं की सौरभ चौगुले आणि RJ Sumit, यांच्याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बघा, हिंदुस्तानी भाऊ कदाचित येऊ पण शकतो, कारण बिग बॉसचे मेकर्स आणि त्यांच्यामध्ये बोलणं झालेलं आहे. या संदर्भात त्याला अप्रोच केलं की तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये या. अजूनही हिंदुस्तानी भाऊने काही सांगितलेलं नाही. आता उद्या कळेल हिंदुस्तानी भाऊ बिग बॉसच्या घरामध्ये येतील का, आणि आले ना तर खरंच खूप मजा येणार आहे. काय वाटतं तुम्हाला, मजा येईल ना? हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.